अरे बाबा, आम्हाला अभ्यास नसता तर कसे उताने पाताने केले महाराष्ट्रात मराठ्यांनी. ते मला अडाणी समजित येत. मला म्हणते ते अडाणी, याला कायद्याचा अभ्यास नाही, गावठी आहे. कसा गावठीनं खोटा ठोकलाय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, परभणी जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. मीडियाच्या बांधवाला बाटल्या मारू नका पाठीमागून. आपला उसळलेला जनसागर, परभणीकरांनी दाखवलेली ताकद ही या महाराष्ट्रातल्या सरकारला दिसली पाहिजे, म्हणून मीडियाच्या बांधवांना पाठीमागून बाटल्या हाणू नका. नाही दिसलं तरी चालन, नुसता आवाज आला तरी चालतो. तुम्हाला 101 जणांना दिसणार नाही, नका दिसू द्या, आवाज ऐकू आपण आता. बाकीचे खाली बसा, इथले खाली बसा ना तुम्ही, बस खाली बस. काय आता पुढं माणसं बसलेत, आता राहू दे बाबा, काय करता आता आपण. ए काय रे इकडं, ए अरे वाहतूक वाढू नका ना, एका बाजून त्यांना ठेवा, एका बाजून आपल्याला द्या. एक बाजू आपल्याला, एक बाजू पलीकडून. थोडा 10 मिनिटात उरकितो मी. पोरावं थोडा रस्ता मोकळा सोडा. शांतता रॅली आपली, दुसरी रॅली निघाल्यावर मग बघू. रस्ता सोडा, दना दना अलीकड सरका सरका, आणखीन थोडं थोडं पुढं पुढं सरका. नाही आता सगळा खेळच उलटा झालाय. इकडून तुम्ही व्यासपीठात तोंड इकडे जाऊन द्या आता. चला, मला महत्वाच्या विषयावर यायचं. मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी कंबर कसली. महाराष्ट्रातला मराठा समाज घरात बसायला तयार नाहीये. प्रत्येक मराठ्याला वाटायला लागलाय आपले दिवस गेले, आपण नाही काय करू शकलो, पण आता पुढच्या काळात आपल्या लेकरावरती वाईट वेळ नाही आली पाहिजे म्हणून हा संघर्षात या आंदोलनात उभा राहायचं आणि मराठा समाज ताकदीने उभा राहिलाय. या सरकारनं Chhagan Bhujbalचं ऐकून ओबीसीचे काही नेते आपल्या विरोधात घालायचं काम सुरू केलंय. मायबाप मराठ्यांना तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगतोय, आपल्या लेकराच्या न्यायासाठी एकाही मराठ्यांना एक इंचही मागे सरकायचं नाही. जर आता ही संधी गेली तर पिढ्यांना पार कधीच मराठ्यांना अशी संधी येणार नाही. आरक्षण असून ओबीसीचे नेते आपल्या विरोधात ताकदीनं लढायला लावलेत सरकारनं आणि Chhagan Bhujbalनं. त्यांना एक कळालं नाही, त्यांना आरक्षण असून तर ते जर ह्या ताकदीनं लढायला लागले तर मग मराठ्याला आरक्षण नसल्यावर मराठे किती ताकदीने उसळतील आणि आम्हाला शिकवतील यांना अभ्यास नाही. Chhagan Bhujbal म्हणतो त्याला अभ्यास नाही, मला अरे बाबा आम्हाला अभ्यास नसता तर कसे होताने पाताने केले महाराष्ट्रात मराठ्यांनी. आम्हाला अभ्यास नाही पण न मिळणारं आरक्षण आणलं का नाही? तो अभ्यास केलेला असून जेलात गेला कशाला कांदे खायला. तुमचं एक दोन सीट पडले तर तुम्हाला एवढ्या वेदना व्हायला लागल्या. आमच्या लेकरांचा आयुष्याचं वाटोळं झालं, आम्हाला किती वेदना होत असतील. आमच्या मराठा समाजाच्या लेकराचं शिक्षणात उभं आयुष्याचं वाटोळं झालं तरी तुम्ही आमच्या वेदना जाणल्या नाही. सरकारला या परभणीच्या नगरीतून माझं सांगणं आहे, आमचा अंत पाहू नका. जर का दोरी हातातून निसटली तर हे मराठे कोणाचंच ऐकणार नाही, तर माझा सुद्धा नाही. आपली मागणी सगळ्यात अगोदर होती, आजही 83 क्रमांकाला मराठा आहे, कुणबी आहे आणि मराठा आणि कुणबी एकच आहे ही मागणी. सर सकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या.
चंद्रकांत दादा पाटलांना हे माहित नसल, त्यांनी आमच्या मागल्या बाईट काढून बघाव्यात आणि सगळ्या सोयऱ्यांचा काढलेला अध्यादेश वाचून बघावा, त्यावरती काय. या परभणी नगरीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आणि सरकारला पुन्हा एकदा सांगतो, ज्या मराठ्यांची नोंद सापडली, ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही, तुम्ही आरक्षणाचं ऐकायला आले ना, मग शांत बसा ना, दिसणारच नाही याच्या पलीकडे काय होईल. सगळ्यांच्या इच्छा कशा Chhagan Bhujbal पुऱ्या होत्या, त्याच्या पुऱ्या होत्यात बुवा, त्या आडा तेडा कसा नाचतो म्हणून तो भीती दाखवत होता आतापर्यंत ओबीसीच्या मताची. आता मराठ्यांचा मतदानाचा कचका कसा आहे त्यांना कळाल्यामुळं ते आता मराठ्यांच्या नादी नाही लागत. तुम्ही काळजीच करू नका रे, मी लय खंबीर आहे त्यांना तुमच्या ताकदीमुळं. ते मला अडाणी समजित येत, मला म्हणते अडाणी, याला कायद्याचा अभ्यास नाही, गावठी आहे. कसा गावठीनं खोटा ठोकलाय, उपसतोय का आता Chhagan Bhujbal? याच्यासाठी सांगितलं होतं मराठ्यांच्या जीवावर निवडून येऊन मंत्री झालेला आहे, सावध राय. आता येवल्यातले लोक म्हणतात पाटील तुम्ही त्याला निवडून द्या म्हणलं तरी आम्ही पाडणार आहेत. घे खोटा गुतून. आता तो म्हणला होता मी पाचर ठोकली मराठ्याच्या आरक्षणात, आता मराठ्यांनी कसा खोटा ठोकला उपटतो का तुला? असून दे, मी अडाणी आहे, पण मराठ्याला आरक्षण दिलं का नाही? मी सरकारला सांगितलं होतं 54 लाख नोंदी निघाल्या, सरकारनं मला प्रोसिडिंग बुक देऊन सांगितलंय 54 लाख नाही 57 लाख नोंदी निघाल्यात. म्हणलं बरं झालं बाबा, मग तर एका नोंदीवर 40-50 प्रमाणपत्र निघत आहेत, आपण तीनच धरू तरी 1.5 कोटी मराठा आजच आरक्षणात गेला. मी अडाणी आहे, Chhagan Bhujbal म्हणतो तर अडाणी आहे, पण दिलं का नाही मराठ्याला आरक्षण? तो म्हणतो कसला का दिसतो ते, तुला काय करायचं, मला काय लग्न करायचं तुझ्या संग?
मी दिसून देईन कसला बी. तुला दोन्ही दोन्ही कामात हारिलं की नाही म्या? तुला आरक्षणात हारिलं, तू आला खुटा उपटीन म्हणलं उपटीला का नाही म्या? मया मराठ्याला म्या एकदाच सांगितलं, मराठ्यांची मतात ताकद दिसली पाहिजे, मराठ्यांना भेले पाहिजेत, मराठ्यांच्या मताची दहशत झाली पाहिजे, माझ्या माता माऊलीला किंमत आली पाहिजे. ताकदीनं पाडा. मराठ्याने रपा रपा सगळेच पाडिले. या परभणी जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या साक्षीनं मी आज चंद्रकांतदादा पाटलांना सांगतो, सरकारची सुपारी घेऊन बोलू नका. आम्हाला अभ्यास नाही म्हणताय, पण अभ्यास तुम्ही करा. आधी सूचना वाचा काय आहे ती. आमची मागणी आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. दुसरी मागणी अधिसूचनेची अशी आहे, एका मराठ्यांची जर नोंद निघाली, ज्या मराठ्यांची नोंद निघाली नाही, हे मी 10 महिन्यापासून तुमच्या साक्षीने बोलतोय आणि मराठ्यांनाही सांगतो, लक्षात ठेवत जा. ज्या मराठ्यांची नोंद निघाली आणि ज्या मराठ्यांची नोंद निघाली नाही, ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्याच नोंदीच्या आधारावर नोंद न निघालेल्या मराठ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्यायचं सगळे सोयरे म्हणून. चंद्रकांत दादा पाटील गैरसमज पसरायला लागलेत मराठ्यात. त्यांना वाटतंय मराठ्याला काही कळतच नाही. ते काय म्हणतात माहितीये का? ते म्हणतात 2017 सालीच हा कायदा पारित केलेला आहे. ज्याची नोंद निघाली त्याच्या नातेवाईकाला सोयऱ्याला दिली जाती. म्हणजे नोंद निघाली की त्याच्या नातेवाईकाला सुद्धा दिलं जातं, सोयऱ्याला सुद्धा दिलं जातं. चंद्रकांत दादा, तुम्हाला सोयऱ्याचा नातेवाईकाचा फरकच कळाला नाही आणखी. ते सोयरे कोणाला म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? ते म्हणतात ज्याची नोंद निघाली त्याच्या सोयऱ्याला देतो ना राव आम्ही. म्हणलं कोणत्या सोयऱ्याला देता तुम्ही? त्यांनी सांगितलं ज्याची नोंद निघाली त्याच्या चुलत्याला, पुतण्याला, आजोबाला, आज्याला. आयला म्हणलं तुमच्यात हे सोयरे कवापासून झाले? चुलत्या पुतण्या लग्न कवापासून करायला लागले? आमच्यात नाही वा चुलत्याचं आणि पुतण्याचं लग्न होत, तुमच्यात होतं का? त्याला सगळे सोयरे नाही म्हणत म्हणलं.
आपली व्याख्या अशी आहे, ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्याच्या सोयऱ्यांना सुद्धा द्यायचं, नोंद नसली तरी. व्याख्या अशी आहे, मराठा समाजात पिढ्यांना पार परंपरेनुसार राज्याअंतर्गत लग्नाच्या सोयरिकी जुळतात, गणगोतात ते सगळे सोयरे, आणि ते टिकवायची जबाबदारी सुद्धा तुमची. आम्ही काय सरकारमध्ये नाही, ती सरकारची जबाबदारी, हेही त्यांना सांगितले. आता हे मुद्दा झाला क्लिअर. आपल्याला पाहिजे 13 तारखेच्या आत सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आपल्या व्याख्याप्रमाणे नोंद न निघालेल्या मराठ्यांना आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आपल्या व्याख्याप्रमाणे झाली 13 तारखेला तरच आपल्याला ती मान्य, नाही तर मान्य नाही.